नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. तर आजच्या रिव्ह्यूमध्ये काव्य अचानक न सांगता घर सोडून गेल्यामुळे इकडे आता धमाका उठलेला आहे, कारण मानिनी खूप चिडलेल्या आहेत की ही घरची सून आहे देशमुखांची आणि अशी घर सोडून जाते न सांगता, निदान नवऱ्याला तरी सांगून जायचं होतं असं ते बडबडू लागतात. मग आता त्या नंदिनीला म्हणतात की काय गं, तुझी बहीण असं न सांगता जाते, तू सुद्धा असंच केलं असतं का? तेव्हा आता नंदिनी जीवाकडे पाहते आणि म्हणते की नाही, मी असं नसतं केलं, मी तर सांगून गेलीच असती, मी असं कधी करणार नाही. मग आता मानिनी म्हणतात की अगं ह्या मुलीला काही वाटतं का, किती उलट्या काळजाची मुलगी आहे ही, हिचं आधीपासून असंच वागणं आहे, खूपच स्वतःला लहरी समजत असते आणि म्हणूनच आता एकतर तिला फार्म हाऊसवरून आल्यापासून झालंय काय, मी तर तिला फक्त जीवाला चहा दे असं म्हणाली होती सकाळी आणि त्यानंतर हिने डायरेक्ट घरातून निघून जाण्याचा निर्णय घेतला, असं काय झालंय? तेव्हा आता जीवा डोक्याला हात लावून बसतो, कारण जीवाला असं वाटतं की आता आईला डाऊट येतो की काय. पण मग आता मानिनी खूपच चिडलेले असतात आणि आता पार्थ म्हणतो की आई मी चाललोय ना काव्याला शोधायला बाहेर. तेव्हा मानिनी म्हणतात की मी काय करणार आहे घरात, मी सुद्धा बाहेर येणार आहे काव्याला शोधायला, त्यांचा जीवच राहत नसतो. मग आता पार्थ म्हणतो की नाही आई नको, मी शोधून आणतो तिला, कुठे बाहेर असली तर, एकतर माहिती नाही आहे ती कुठे गेली आहे, तरीसुद्धा मी जातोय बघायला. मग आता हा पार्थ बाहेर येतो आणि फोटो दाखवत सगळ्या लोकांना विचारत असतो की हिला कुठे पाहिलंय का, असं म्हणून तो अख्खा रस्ता भरून पूर्ण पुणेपर्यंत जातो, एरियामध्ये सगळीकडे तो शोधू लागतो, पण त्याला काव्य कुठेच दिसत नाही आणि कोणी तिला पाहिलेलं सुद्धा नसतं. आणि आता इकडे मानिनी बसलेले असतात, तर लगेच आता नंदिनी काव्याच्या नंबरवरती फोन लावत असते. मग आता नंदिनी अनिशाला फोन करते. काव्याची मैत्रीण अनिशा हिला आता फोन केल्यावर नंदिनी विचारू लागते की अनिशा, तू काव्याला म्हणजे पाहिलं का, ती सकाळपासून इथून गायब आहे, ती तुझ्या घरी आली आहे का? तेव्हा अनिशा म्हणते की नाही, मला तर तिचा फोनसुद्धा आलेला नाही आहे. मग आता नंदिनी म्हणते की तेवढी इन्क्वायरी करतेस का, जर आमच्या घरी जाऊन बघते का तिथे काव्य आली आहे का? मग आता अनिशा म्हणते ठीक आहे, मी थोड्याच वेळात जाते. आता नंदिनी सांगत असते की मी आता अनिशाला फोन करून कळवलं आहे, तेव्हा ती घरी असेल तर आपल्याला कळेलच. तर मग आता इकडे पार्थ हा सगळ्या रस्त्याभर तिला शोधतो आणि विचार करतो की रम्याला माहीत असेल का काव्या कुठे गेली आहे ते, म्हणून मग आता तो रम्याला कॉल करतो आणि म्हणतो की रम्या, अगं मला एक विचारायचं होतं, काव्याला तू पाहिलं का? तेव्हा रम्या म्हणते की असं का विचारतोय? रम्या म्हणते की मी घरात नाही आहे, मी बाहेर आली आहे, तर तू कुठे आहेस? तेव्हा पार्थ म्हणतो मी घरात आहे आणि ना काव्या सापडत नाही आहे, ती हरवली आहे. आता असं म्हटलं रम्या म्हणते की काय, मग आता पार्थ म्हणतो की ठीक आहे जाऊ दे, तुला माहिती नाही आहे ना, फोन ठेव. तरीसुद्धा रम्या म्हणते एक एक मिनिट पार्थ, मला सांग ना काय झालं घरी. तेव्हा पार्थ म्हणतो की अगं सकाळपासून काव्या ह्या सकाळी होत्या पण त्यानंतर त्या अचानक गायब झाल्या आणि कपाटात त्यांचे कपडे पण नाही आहे, बॅग पण घेऊन गेल्या त्या. तेव्हा रम्या म्हणते काय बोलतोयस काय तू, कारण तिला मनातून खूप आनंद झालेला असतो. मग आता तो फोन ठेवून देतो आणि इकडे रम्या विचार करते की अरे वा, आज तर सगळं माझ्या मनासारखं होतंय. मला तर किती दिवसांपासून हेच वाटत होतं की काव्याने पार्थपासून दूर व्हावं आणि आज तर ते म्हणजे अचानकपणे व्हायला लागले. असं म्हटल्यावरती आता लगेच ती म्हणते की आता काहीतरी प्लॅन करायला पाहिजे, कारण असे पार्थ मला खूप आवडतो आणि त्याच्या आयुष्यातून काव्य आज काय कायमच निघून गेली तर मला फायदाच होणार आहे, मग मी आहेच पार्थसाठी. असं म्हणून आता ती लगेच वसूला कॉल करते आणि म्हणते की आई अगं तू कुठे आहेस? तेव्हा वसू म्हणतात की माझ्या रूममध्ये. ती म्हणते की घरात किती मोठा धमाका झाला आहे, तुला काहीच माहिती नाही का? तेव्हा तर वसू म्हणतात की काय झालं काय? रम्या म्हणते की मी येतेच थोड्या वेळात घरी, पण आता मला पार्थचा कॉल आला होता, तो आत्ताच मला असं म्हणाला की काव्या सकाळपासून सापडत नाही आहे, ती कुठेतरी बाहेर गेली आहे. कुठे गेली असेल आई? तिचे कपडे घेऊन ती गेली आहे, म्हणजे ती घर सोडून गेली आहे. अरे वा, मस्त ट्विस्ट आलाय आई, आता आपण दोघीजणींना अजून ही थिनगी ना पेटवूया. असं म्हणून आता वसू म्हणते की आई, रम्या सांगत असते की आता काहीतरी प्लॅन कर, जा आणि त्या मानिनीचे कान भर, तिला शोभतं कसं त्या काव्याला न सांगता घरातून बाहेर जायला. मग आता वसू लगेच त्यांच्या रूममधून बाहेर येतात आणि इकडे मानिनी आणि नंदिनी बसलेल्याच असतात. तर आता अचानकपणे नंदिनी ही फोनवर बोलत बोलत बाजूला जाते आणि वसू तिथे येऊन बसतात आणि अचानक त्या चहाचा कप घेऊनच मानिनीच्या बाजूला बसतात. मानिनी बिलकुल त्यांचं लक्ष नसतं. त्या म्हणतात की काय गं? वसू म्हणते की असं एकदम मानिनीच्या समोर चहाचा कप ठेवते. तेव्हा मानिनीला असं वाटतं की नंदिनीनेच हा चहा दिला आहे, म्हणून आता त्या चहाचा कप घेतात आणि म्हणतात की thank you Nandini. तेव्हा वसू म्हणते की नंदिनी नाही मी आहे. लगेच मानिनी म्हणते की ताई तुम्ही? वसू म्हणते की हो. काय चाललं काय ह्या घरामध्ये मानिनी? अगं रोज काहीतरी नवा दिवस पाहायला मिळतो ह्या पोरी आल्यापासून. त्या काव्याला शोभलं का असं घर सोडून जाण्यासाठी आणि सांगून का गेली नाही? हिच्या मनात नक्की चाललंय काय? आपण ऐकून घेतो, हिला चांगला वागवतोय म्हणून ही फायदा घेते का? तेव्हा आता त्या खूप काही म्हणू लागतात की ह्या दोघी बहिणी अशाच आहेत, यांना काही संस्कार आहेत का? सासरी असून सुद्धा असं न सांगता माहेरी कोणी जातं का? तेव्हा मानिनी सांगतात की माहेरी नाही, ती कुठे गेली ते सुद्धा अजून माहिती नाही आहे, ती सापडत नाही आहे, तिचा फोन स्विच ऑफ आहे आणि ती कुठे काहीच माहिती नाही, माझा पार्थ सकाळपासून तिला शोधतोय. तेव्हा आता जीवाला पण टेन्शन आलेलं असतं, तोही विचार करू लागतो की नक्की काव्याच्या मनात चाललंय काय. तिने एकतर माझ्याशी नातं तोडण्याचा प्रयत्न तर केला आहे, ती माझ्यापासून दूर तर गेली, पण आता हे असं घर सोडून जाणं हे काय सिद्ध करत आहे, त्यामुळे त्याला काही समजत नसतं. तर आता तो विचार करतो की आता मला हा गुंता सोडवावाच लागेल, म्हणून तो एक लेटर लिहायला लागतो आणि लेटरची पहिली ओळ लिहित असतो तर नंदिनी येते. नंदिनी येते रूममध्ये आणि लगेच उशी आणि तिचं ब्लँकेट घेऊन बाहेर जात असते. तेव्हा जीवा सगळं काही ठेवतो पटकन आणि तिला थांबवण्यासाठी उठतो आणि म्हणतो की तुम्ही कुठे निघालात? तेव्हा नंदिनी म्हणते की मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी हॉलमध्ये झोपणार. तेव्हा जीवाला घामच फुटतो. तो म्हणतो की तुम्ही असं नका करू, घरच्यांना कळेल, प्लीज तुम्ही ह्याच रूममध्ये थांबा. नंदिनी म्हणते की नाही, मला आता फक्त प्रश्नाचं उत्तर हवं आहे, त्याच्यानंतर मी निर्णय घेईल आणि तुम्ही बाहेरच्यांची म्हणजे आपल्या बाकीच्यांची काळजी करू नका, कारण मी सगळे झोपल्यानंतर आणि सगळे उठायच्या आत तयार होऊन राहील, त्यामुळे कोणाला संशयसुद्धा येणार नाही, असं आता ही नंदिनी जीवाला म्हणत असते. पण जीवा म्हणतो की प्लीज एकदा ऐकून तरी घ्या. पण नंदिनी न ऐकता सरळ निघून जाते. इकडे आता जीवा एकटाच विचार करायला लागतो की हे काय चाललं आहे माझ्या आयुष्यात, मला नंदिनीसुद्धा हवी आहे आणि काव्याचं काय, मला हा गुंता सोडवावाच लागेल. एकतर त्या काव्या घर सोडून गेले आहेत, याला कारणीभूत मी आहे. तेव्हा आता मला काव्याशी बोलायचं आहे. काव्याला एकदा बोलून मला सगळे गैरसमज दूर करायचे आहेत, कारण असं किती दिवस मी स्वतःच्या मनाला असं म्हणजे स्वतःच्या मनाला असं समजावत राहणार आहे की मी काय करायचं ते मला काही समजत नाही आहे. कारण आता ती वेळ पण निघून गेली की पुन्हा मी माझा भूतकाळच पुढे कंटिन्यू करू आणि आता वर्तमानातल्या पण इतके दिवस निघून गेलेले आहे, त्यामुळे मला काही समजत नाही की मी आयुष्यात कोणाला निवडावं, काव्याला की नंदिनीला. असं तो विचार करतो आणि म्हणतो की माझं ठरलं आहे, मी आता एकदा काव्याला भेटणार आणि माझ्या मनातला गुंता तिच्याकडून सोडवून घेणार आणि मग त्यानंतरच काही निर्णय तो घेईल. तोपर्यंत मी नंदिनीला तिच्या प्रश्नाचं उत्तर नाही देऊ शकत, असं तो त्याच्या मनालाच म्हणत असतो. तर पुढे आता मानिनी ह्या लगेच आता फोन करतात. आता अनिशा काव्याकडे गेलेली असते आणि अनिशाकडून शारदाला समजतं की काव्या घरात कोणालाही न सांगता घर सोडून निघून आलेले आहे. त्यामुळे त्या देशमुख घरामध्ये पूर्ण असं तुफानच माजलेलं आहे काव्याच्या नावाचं. त्यामुळे आता लवकरात लवकर त्यांना तुम्ही कळवा म्हणून आता शारदाने कॉल केलेला असतो आणि त्या नंदिनीशी बोलत असतात. मग आता नंदिनी म्हणते की आई, काव्याने असं का केले, तिच्यामुळे मला किती ऐकावं लागते, ती कोणालाही न सांगता घर सोडून निघून का गेली आणि हिला माहेरी जायचं होतं तर एकदा नवऱ्याला तरी सांगून जाता येत नाही का. मग आता नंदिनी म्हणते की आमच्या सासूबाईंशी बोल. मग आता मानिनी आणि शारदा दोघीजण एकमेकींशी फोनवर बोलू लागतात. तेव्हा आता शारदा म्हणतात की अहो सॉरी हो, आमचं चुकलंच, म्हणजे माझ्या मुलीचं चुकलं आहे, ती न सांगता घर सोडून माहेरी आली, तिला आता खूप ओरडली आहे मी आणि तिला सांगितलं की याच्यापुढे असं करत जाऊ नकोस. तेव्हा आता शारदा म्हणतात की तुम्ही तिच्याशीच बोला. मग आता काव्याला फोन दिल्यावरती मानिनी म्हणतात की काय गं, तू स्वतःला फार शहाणी समजतेस का? नाही म्हणजे तुला माहेरी जायचं होतं तर इतकं काय अर्जंट काम होतं की तुला कोणालाही सांगायला टाईम मिळाला नाही आणि अशी अचानक घर सोडून निघून गेलीस. तेव्हा काव्या म्हणते की आई, मला ना अभ्यास करायचा होता, मला एकांत हवा होता. तेव्हा मानिनी म्हणतात की हे तुझं उत्तर आहे का घर सोडून जाण्याचं? अगं तुला अख्खी बेडरूम होती, बेडरूम, तुला तुझ्या रूममध्ये अभ्यास करायला जमत नाही का? नाही म्हणजे कोणाची अडचण होते का, की काही झालं आहे तुला? फार्म हाऊसवरून आल्यापासून मी तुला पाहते, तुझ्यामधले बदल, तुझा तो राग, तुझा तो चेहरा मला अजूनही आठवतोय. काव्या, काही प्रॉब्लेम असेल तर इथे शेअर करायचा होतास तू. तुला काही झालं आहे का? कसला राग आला आहे का? तुला कोणी काही म्हटलं आहे का? मग तू असं घर सोडून गेलीस काय? तेव्हा आता काव्याला काही सुचत नसतं. ती म्हणते की आई, तुम्ही इतकी काळजी करू नका, मी माझ्या माहेरी सुखरूप आहे. तेव्हा मानिनी म्हणतात की आता कधी येणार आहेस मग, का कायम तिथेच राहणार आहेस? त्यावर काव्या म्हणते की मी विचार करून सांगते.
मग आता मानिनी हा फोन ठेवतात आणि खूपच जोराजोरात रडू लागतात. आता नंदिनीला समजतच नसतं की आई अचानक का रडताय. तेव्हा नंदिनी लगेच म्हणते की आई अहो तुम्ही का रडताय, काय झालंय? तेव्हा मानिनी म्हणते की मला समजतच नाही, माझी कमजोरी अशी आहे की मी एक सासू असूनसुद्धा आईचा दर्जा दिलाय. मी तुम्हाला मुलींसारखं मानले आणि आज काव्य हरवल्यामुळे माझं काळजाचा ठोका चुकला होता आणि ह्या काव्याला काहीच वाटत नाही, किती बिनधास्त आहे. मी तर तुम्हाला मुलीसारखं प्रेम दिले आणि अजून पण देत राहील, पण तुम्ही असं नका वागू, माझ्या चांगुलपणाचा फायदा नका घेऊ गं. मला काव्या गेल्यापासून काहीच सुचत नव्हतं. बरं गेली तर गेली, फोनसुद्धा स्विच ऑफ. अरे कळवलं असतं तर काही बिघडलं असतं का? मी कुठे तुम्हाला म्हणते की माहेरी जाऊ नका, पण त्याचा असा फायदा घेऊ नका एखाद्या माणसाचा. मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, फक्त तुम्ही एकत्र राहा आणि माझ्या मुलांना खुश ठेवा, एवढंच माझं म्हणणं आहे. मग आता मानिनीचे डोळे पुसत नंदिनी म्हणते की आई तुम्ही नका ना इतकी काळजी करू, मलासुद्धा खूपच वाईट वाटलं आहे, काव्याचं चुकलं आहे मी सुद्धा मान्य करते आणि ह्यापुढे असं होणार नाही, मी तिला समजवणार आहे. आणि आता आईला पण मी सांगितलं आहे की ते असं असं कसं वागू शकते, त्यामुळे आता आई पण तिला समजावतीलच. मग आता मानिनी कुठेतरी आता शांत बसतात. तर इकडे आता ही अनिशा काव्याला म्हणत असते की तू असं घर सोडून आलीस, तुला तिकडे माहिती आहे सगळेजण किती टेन्शनमध्ये होते, तू असं सांगून का आली नाहीस? तेव्हा आता काव्या म्हणते की माझी मर्जी, एकतर मला त्या घरात इंटरेस्ट नाही आहे आणि त्यात मला तो पार्थ तो माझ्या डोळ्यासमोर पण नको आहे आज. आणि माझं आणि त्या जीवाचं भांडण झालं होतं आणि तरीसुद्धा मला त्याला चहा द्यावा लागला, तर काय त्याचंच तोंड पाहिलं ना सारखं सारखं. आता मी ठरवलं आहे की मला मागे वळून पाहायचं नाही आहे, पण तरीसुद्धा मला त्याचं तोंड पाहावं लागतं आहे आणि मला ना काही समजत नव्हतं, म्हणून मी निर्णय घेतला की मी आता काहीही झालं तरी माझ्या माहेरी येऊन राहील. तेव्हा अनिशा म्हणते की मग तू कायम राहणार आहेस का? त्यावर काव्या म्हणते की अजून काही ठरवलेलं नाही आहे, पुढचं पुढे सांगेल मी, पण आज तरी मला आत्ता तरी शांतता हवी आहे, मी फक्त अभ्यास करणार आहे. आणि खरोखर ती पुस्तक काढून अभ्यास करायला लागते, तिला काहीच घेणं देणं नसतं. तर जीवा आता रूममधून येतो आणि पार्थला म्हणतो की दादा अरे काव्या ना माहेरी गेली आहे. तेव्हा तो म्हणतो की आत्ता माझ्या काळजाचे ठोके सुरू झाले, माझं हृदयच थांबलं होतं, मी काव्याला किती शोधलं, तिचा फोनसुद्धा बंद होता, आता ना मला त्यांना भेटायची खूप आस लागली आहे. तेव्हा जीवा म्हणतो की ते त्यांच्या माहेरी आहेत आणि मला खूप आनंद होतो तुझं हे प्रेम पाहून. तेव्हा आता तू काहीच रिॲक्ट होत नाही आहे, आता तुला काहीच नाही वाटलं का? तेव्हा पार्थ म्हणतो की अरे मनात चांगल्या फिलिंग्स असल्या ना की माणूस रागसुद्धा विसरतो, मग तो कोणाचाही असू दे, आपल्या मनात फक्त प्रेम असावं लागतं आणि माझं ते काव्यावरती आहे आणि म्हणूनच ते असं घर सोडून गेल्या, मला नाही सांगितलं तरीसुद्धा मला रागच येत नाही आहे त्यांचा. मग आता जीवा विचारातच पडतो की नक्की काय चाललंय, हा इतका सिरियस आहे पण काव्याचं काय, ती होईल का याच्यासोबत सिरियस, असंच त्याला विचार येतो. प्रेक्षकांनो आता त्यांनी हा भाग इथे संपवलेला आहे. पुढील भागामध्ये आता नंदिनी ही जीवाला म्हणत असते की मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. तर तेवढ्यात आता विक्रम येतात आणि म्हणतात की काव्या कायमची घर सोडून गेली आहे का? त्यावर नंदिनी म्हणते की नाही बाबा, ती येईलच 2-3 दिवसामध्ये. मग आता काव्या हिला भेटण्यासाठी पार्थ हा एक होम डिलिव्हरी बॉय म्हणून गेलेला असतो आणि आता तो दरवाजा वाजवतो तर काव्यानेच दरवाजा उघडलेला असतो. मग आता पार्थचं जो काही वेश आहे तो काव्याने त्याला ओळखलेलंच नसतं आणि पार्थ आता एकटा काव्याकडेच पाहू लागतो. तर पुढे काय होणार आहे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.